ही बघा, एकदम दाणेदार तोंडात विरघळणारी अशी मिठाई, जिला बनवण्यासाठी तूप लागले ना विकतचा खवा आणला नाही पाक बनवला. घरच्या 3 साहित्यात ही मिठाई तयार होते. यामध्ये वापरलेला खवा घरी दूध आटवून बनवला आहे. सणासुदीसाठी ही मिठाई बनवायलाच हवी ना. नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण एक खास पारंपरिक गोड प्रकार घेऊन येत आहे, तोही Raksha Bandhan आणि नारळी पौर्णिमेच्या शुभ दिवशी. या सणामध्ये बहिणी भावाला राखी बांधतात आणि समुद्राला नारळ वाहण्याची सुद्धा प्रथा आहे. नारळी पौर्णिमा असल्यामुळे गोडात नारळाची बर्फी नसेल तर कसं चालेल. खूपच सोपी आणि कमी जिन्नसामध्ये ही पारंपरिक चव असलेली बर्फी आपण अगदी घरच्या घरी कशी बनवायची ते पाहूया. यासाठी एका पॅनमध्ये 1 कप दूध घ्यायचे. या दुधामध्ये अर्धा कपाला थोडी कमीच मी साखर घेतली आहे. तुम्ही अर्धा कप साखर घेऊ शकता. गॅसवर साखर विरघळून घ्यायची. साखर विरघळल्यानंतर दुधामध्ये 2 चमचे खवा घालून घेऊ. तुमच्याकडे खवा नसेल तर मिल्क पावडर किंवा घरामधील दुधावरची साय पण घालू शकता. 10 रुपयाचं दूध मिल्क पावडरचं पाकिट येते, ते सुद्धा तुम्ही यामध्ये घातले तरी चालेल. आपलं दूध गरम होतंय तोपर्यंत एका भांड्याला बटर पेपर लावून तूप लावून घेऊ. जर बटर पेपर नसेल तर भांड्याला नुसतं तूप लावलं तरी चालेल. आता यामध्ये 1 कप डेसिकेटेड कोकोनट घालून घेऊ. आपण यासाठी 1 कप कोकोनटसाठी अर्धा कप साखर वापरलेली आहे. गॅस बारीक करून घ्यायचा आणि हे सारण चांगले घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे. ही बर्फी करताना घरभर साजूक तुपाचा व नारळाचा सुंदर सुवास दरवळत आहे.
आपले सारण छान घट्ट झाले आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे साजूक तूप घालून घेऊ. तूप नाही घातले तरी चालेल, परंतु तूप घातल्यामुळे बर्फी बराच काळ नरम राहते, सुकल्यासारखी होत नाही. त्यासाठी मी 2 चमचे तूप घालून घेतले. छान घट्ट होईपर्यंत, गोळा होईपर्यंत हे सारण आपण शिजवून घेऊ. एका वाटीमध्ये थोडंसं दूध घेऊन त्यामध्ये मी केसराच्या काड्या भिजवून घेतल्या आहे. आपला घट्ट गोळा तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्ही पूर्ण नक्की बघा, डिस्क्रिप्शन पण चेक करा. आता हे सारण आपण एका भांड्यामध्ये सेट करून घेऊ. एका वाटीला किंवा प्लेटला तूप लावून, गरम असल्यामुळे असे प्लेटनी सगळीकडे सारण पसरवून घ्या. छान सारण आपण पसरवून घेतले आहे. यावर तुम्ही वेलचीचे दाणे किंवा ड्रायफ्रूटने सजवून शकता. 2 तास हे थंड करायला ठेवायचे. आज वेगळ्या प्रकारे ही बर्फी आपण सजवणार आहोत. यासाठी हे केसराचे मी दूध घेतले आहे. यामध्ये किसलेले मोठे मोठे काप असलेले खोबऱ्याचा किस मिक्स करायचे, म्हणजे ह्या खोबऱ्याला केसराचा रंग आणि सुवास सुगंध लागेल. तुमच्याकडे जर केसर नसेल उपलब्ध तर तुम्ही फूड कलरचा वापरसुद्धा, लाल फूड कलरचा वापर करू शकता किंवा बीटाच्या रसाचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण ही बर्फी काढून घेऊ. थंड झालेली आहे. मी एका प्लेटवर ही काढून घेते. याचे आपल्या आवडीच्या आकारामध्ये काप करून घेऊ.
तुम्हाला ज्या साईजमध्ये बर्फी पाहिजे आहे त्या साईजमध्ये तुम्ही ही बर्फी कापू शकता. डायमंड शेपमध्ये सुद्धा ही बर्फी तुम्ही कापू शकता. आता यावर आपण जे खोबरं केसरच्या दुधामध्ये भिजवलं होतं त्यांनी ही बर्फी आपण सजवून घेऊ. बघा किती छान आणि सोप्या पद्धतीने आपली पारंपरिक नारळाची बर्फी तयार झाली आहे. ही बर्फी रक्षाबंधनाला बहीण भावाला देऊ शकते, नारळी पौर्णिमेला नैवेद्याला ठेवू शकते, सगळ्यांना खूप आवडेल. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या कुटुंब आणि मैत्रिणीला शेअर करा आणि माझ्या किचनला नक्की सबस्क्राईब करा. किंवा तुमच्या घरी नारळाची बर्फी वेगळ्या पद्धतीने केली जाते का, तर ती कृपया कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया.